हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आज आहे बुधवार. बघा, छान अशी पूजा झाली आहे. व्हिडिओ थोडे लेट येतात, मला कल्पना आहे, पण तब्येत खरंच खूप डाऊन होती यावेळी, म्हणूनच हे व्हिडिओ एवढे लेट झाले. तर आजची पूर्ण पूजा ही मिस्टरांनी केली आहे आणि खरंच सांगते, मुलीनंतर आता आता मिस्टरांची पूजा पण मला आवडायला लागले. तर त्यांचा पण तसा दोष नाही. कधी त्यांनी ती म्हणजे माझ्या लग्नापासून मी बघते, कधी पूजेचा संबंधच नाही आला घरात. आधी आमच्या सासूबाई किंवा सासरे करायचे, त्याच्यानंतर मीच करायला लागली. तरी पण त्यांनी बघा छान पूजा केली. गजरे वगैरे फक्त मी करून दिले होते, कारण माझ्यात खरंच एवढी ताकदच नव्हती. कारण आता तुम्ही म्हणा की ताई एवढं काय झालं, तर मला खरंच सोमवारपासून जे लूज मोशन चालू झालंय ना आणि अचानक तब्येत खूपच बिघडली, त्याच्यामुळे मला जसं जमेल तसं मी हळूहळू मदत त्यांना करत होते आणि तेही मला मदत करत होते. तर सकाळी त्यांचा पण जॉबला जायची खूप घाई असते, त्याच्यात पण बघा त्यांनी किती छान अशी पूजा मांडणी केली आहे. आता रांगोळी काढता येत नाही म्हणून बघा पेन्सिल, म्हणून मी याच्यासाठी कधी कधी बोलतात ना की कधी कधी असे शॉर्टकट आणावे लागतात, तर त्या पेन्सिलचा वापर केला त्यांनी तिथे. आणि तब्येत बरी नसल्यावर आमच्या कोकणकरांचा एकच उपाय असतो आणि तो असतो उकड्या तांदळाची पेज. सगळ्यावरती एकच रामबाण जालीम उपाय म्हणजे उकड्या तांदळाची पेज. शेवटी मी ती पेज करून पियाली आणि थोडा आराम केला. त्याच्यानंतर थोडं बरं वाटल्यावर कामाला म्हटलं सुरुवात केली, कारण का हे 2-3 दिवस तब्येत बरी नसल्यामुळे मी संत्रे मोसंबी जे खात होते ते सालाना भिजत घातल्या होत्या. आणि आज जर मी ते त्याचं काम केलं नसतं ना, तर ते पाणी मला अक्षरशः फेकून द्यावं लागलं असतं. म्हणजे 2 दिवसाची मेहनत सगळी वाया गेली असती. तर हे आता तुम्ही म्हणाल तर काय आहे, तर हे liquid फर्टिलायझर आहे. जर हे तुम्ही सालं जी आपली असतात ना, जेवढी पण व्हिटॅमिन सी ची जी फ्रुट्स आहेत ना, त्यांची सालं जर तुम्ही अशा प्रकारे भिजत घातलात ना, तर त्याचं जे पाणी तयार होतं ना, ते तुम्ही झाडांना घाला, तुमची झाडं खूप छान प्रकारे सर्व्हाइव्ह करतात. बाहेरच्या लोकल खतांचं तुम्हाला कशाचीही गरज लागत नाही. तर मी काय करते, ही सालही मी मिक्सरला फिरवून घेते. बऱ्याच जणांना ते कंटाळा येतो, म्हणजे कंटाळवाणं वाटतं काम, तर त्या लोकांनी अशा प्रकारे फक्त पाण्यात भिजवून जरी तुम्ही सालं काढून घेतलं आणि हे जे पाणी असतं ना, हे जरी झाडांना घातलं ना, तरी त्याचा खूप फायदा होतो. झाडांना फुलं येतात, फंगस पकडत नाही वगैरे. मी तुम्हाला आधीच सांगितलं की मी माझ्या झाडांना कोणत्याही प्रकारचं खत हे वापरत नाही जे बाहेर मिळतं. मी जे पण खत आहेत ना, ती घरातल्या घरात तयार होणारी खतच झाडांना वापरते. आणि याचं जे पाणी आहे ना, त्या पाण्याचा मी स्प्रे सुद्धा करणार आहे, जेणेकरून कुठे, कारण शेवटी बघा हे सायट्रिक ऍसिड असतं याच्यामध्ये, सी विटामिन्स म्हटलं की त्यात थोडा प्रमाणात सायट्रिक ऍसिड आहे. याच्यात तुम्ही लिंबाच्या सालीही भिजत घालू शकता. तर त्याच्यामुळे काय होतं, झाडावर ज्या मुंग्या वगैरे असतात ना, त्या निघून जातात स्प्रेने. आणि विशेष करून फुलझाडांवरती जेव्हा तुम्ही अशा प्रकारे स्प्रे करतात ना, तर फुलझाडांना फुलं यायला पण मदत होते.
तर अशा प्रकारे बघा दोन्ही फर्टिलायझर झाली, तुम्ही स्प्रे स्वरूपात पण मारू शकता आणि झाडांना. तर इथे आता बघा हे मी साल आहेत नाही सगळी मिक्सरला बारीक करणार आहे. आता ही जर सालं जर तुम्ही चांगल्या पाण्यात जर ठेवली असेल ना, तर हे तर मी झाडांसाठीचा माझा टप आहे, पण चांगल्या पाण्यात जरी ठेवले तर याचा स्क्रब म्हणून पण तुम्ही वापर करू शकता. म्हणजे तुम्हाला इथे दोन टिप्स मिळाले की तुम्ही याचा स्क्रब म्हणून पण वापर करू शकता. तर आता बघा मी इथे सगळं जे मिक्सरला साली वाटल्या होत्यात ना त्या पाण्यात घातल्या. आता नॅचरल साली गेल्यामुळे त्याच्यामध्ये पाण्याची क्षमता मला वाढवावी लागते. तर जेव्हा पण तुम्ही 1 लिटर जर पाण्याचं समजा हे केलं असेल तर त्याला तुम्ही कमीत कमी 5 लिटर पाणी किंवा 2 लिटर पाणी एक्स्ट्रा टाकायला पाहिजे. डायरेक्ट ते सी विटामिनचं पाणी तुम्ही झाडांना घालू नका, कारण ते हानिकारक असतं. त्याच्यामुळे मी आता बघा याच्यात पाणी मी आता हे मी दरवेळी करते म्हणून मला माहित होतं, म्हणून मी अंदाजाने पाणी आधीच घेतलं होतं. आणि आता त्याची जी साल होती ती वाटल्यामुळे थोडंसं पाणी थोडं ऍड केलं. आता हे सगळं पाणी मी सगळं व्यवस्थित असं मिक्स करणार आहे आणि झाडांना देणार आहे. जेव्हा पण तुम्ही liquid फर्टिलायझर झाडांना देतात ना, तर काय करायचं असतं माहिती, झाडांचे 2 दिवस आधी ना पाणी बंद करायचं. म्हणजे काय करायचं, जर तुम्हाला आता बुधवारी जर समजा आज जसं मी आज झाडांना पाणी देणार होती, तर सोमवारपासून मी झाडांना पाणीच नाही घातलं. म्हणजे रविवारी मी सकाळी पाणी घातलं होतं, म्हणजे रविवारचा तो पूर्ण दिवस, सोमवारचा पूर्ण दिवस आणि मंगळवारचा पूर्ण दिवस. त्यांनी काय होतं की माती सुकून जाते आणि झाडं मलिन व्हायला लागतात. आणि अशा वेळी हे पाणी जेव्हा तुम्ही घालतात ना, ते मुळं पाणी शोषून घेतात. आणि हे पाणी जेवढं शक्य असेल तर तेवढं सूर्यास्ताच्या वेळी, म्हणजे सूर्य अस्ताला जाण्याआधी, म्हणजे 5, 5:30 ते 5 ते 6च्या वेळेचा जो दरम्यानचा वेळ असते ना, त्यावेळी ती झाडांना हे पाणी घालायचं. बघा आता माझ्या झाडांमध्ये बरीचशी माती ना अशी कडक झाली, सुकली आहे. पण आता जेव्हा पण मी हे पाणी घालणार तर ते निचरा होणार न होता मुळं ते पाणी ऑब्झर्व करणार. आणि त्यांनी काय होतं की आपल्या झाडांवरती त्याचा इफेक्ट तुम्हाला दिसायला लागतो. तर अशा प्रकारे बघा मी सगळ्या झाडांना, असं नाही की फक्त फुलझाडांना, फुलझाडं, फळझाडं, जी आपली शोभेची झाडं आहे, सगळ्या झाडांना मी पाणी देते. आणि खरंच सांगते, उन्हाळ्यामध्ये तर ह्याचा खूपच फायदा होतो. आता थंडीमध्ये पण काय होतं, रोज मी झाडांना पाणी देत नाही. कधी वातावरण बघा गरम आहे, कधी थंडी वाजते, कधी गरम खूप होते, त्याच्यामुळे झाडांना पण त्याचा ना इफेक्ट होतोय झाडांवर. जसं आपल्या मानवी शरीरावर होतो ना, त्याचप्रमाणे झाडांवर पण त्याचा इफेक्ट आपल्याला जाणवतो. त्यामुळे अशा प्रकारे ना liquid फर्टिलायझरमध्ये मध्ये देत राहावी. कधी आपण मोस्टली थंडीमध्ये असं शेणखत वगैरे देतो, पण आता सध्या वातावरणच बाहेर असं आहे ना, त्याच्यामुळे झाडांना कोणतं खत द्यायचं हे खूप आपल्याला प्रश्न पडतो. मग अशा वेळी ही liquid फर्टिलायझर बरीच कामं करतात. शिवाय बघा मी अशा प्रकारे स्प्रे पण झाडांवरती करते, जेणेकरून त्याच्यावरती जे किडा मुंग्या असतात ते निघून जातात आणि फुलं यायला खूप मदत होते. तर आमच्या बघा मागे ना असं ग्राउंड आहे ऍक्च्युली, तिकडे ना म्हणजे प्रोग्राम चालत होते, त्याच्यामुळे ना काही रेकॉर्डिंग करता येत नव्हतं, त्यामुळे जेवढं जमेल तेवढं केलं. आधी मी सगळ्या फुलझाडांना पाणी घालून घेतलं आणि मग जे डेकोरेशनची म्हणजे जी असतात ना आपली झाडं, त्यांना पण घातलं. बघा जास्वंद वगैरे सगळ्या झाडांनाही पाणी घालायचंय. आणि खरंच सांगते, उत्तम फर्टिलायझर आहे.
तर आज सगळा वेळ म्हटलं ना जो काय होता ना तो झाडांसाठी दिला. असा एखादा वेळ राखून ठेवावा लागतो. जसं आपलं नातेवाईकांना आपण वेळ देतो, आपल्या फॅमिलीला वेळ देतो, तसं झाडांसाठी पण एखादा दिवस ठेवावा आणि खरंच ठेवा. तुम्हाला त्याची डबल किंमत म्हणतात ना, डबल वसुली मिळेल. नात्यांमधल्यापेक्षा <laughs> झाडांकडनं भरपूर मिळेल. त्याच्यानंतर बघा संध्याकाळी गेली, उद्याच्या बुधवारची जी काय फुलं वगैरे आणायची होती ती म्हटलं आणून ठेवली, कारण खरंच काहीच आणायला भेटलं नव्हतं. सोमवारपासून जी मी झोपून आहे ना ती झोपूनच आहे, त्याच्यामुळे मला काहीच करता आलं नव्हतं. तर आता उद्याचा शेवटचा गुरुवार म्हणून म्हटलं सगळं घेऊन आली. आणि पाठीमागे आमच्या इथे बर्थडे होता, ऍक्च्युली आमंत्रण होतं, पण खरंच जाण्याचा तेवढा त्राण नव्हता. पण आम्हाला एक बरं पडतं, विंडोमध्ये उभं राहिलं की तिकडे काय काय चालतं ते सगळं बघायला मिळतं. तर म्हणतात ना कधी कधी न जाता पण आपल्याला हे सगळं अनुभवायला मिळतं घरात बसून सुद्धा. त्याच्यानंतर थोडा आराम करून परत एकदा आणि म्हटलं चला उद्याची तयारी करूया. तर देवारा तर सकाळीच मिस्टरने साफ वगैरे करून ठेवलं होतं, फक्त फुलं वगैरे होती ती मी काढून घेतली सगळी. आणि आता म्हटलं चला उद्याची मांडणी आज करून घेते, कारण मी तुम्हाला आधीच सांगितलं की मला 4 गुरुवार मी ठरवलं होतं की वेगवेगळ्या थीम करायच्या. तर जसं जमेल तसं मी 3 गुरुवार केलं, पण आजच्या दिवशी एक मला विशेष अशी म्हणजे पूजा मांडायची होती. तर मी म्हटलं चला त्याच्यासाठी काहीतरी. आणि म्हणतात ना जेव्हा आपल्या मनात एखादी इच्छा असेल आणि कोणत्या कारणास्तव ती पूर्ण होताना खूप अडकळे येत असते ना, तर देवी ती इच्छा आपली पूर्ण करून घेते. कारण मी या गोष्टीसाठी ना म्हणजे मी आज जे ठरवलंय ना त्याच्यासाठी मी अक्षरशः बॉक्स वगैरे सगळं शोधून आणलं. म्हणजे एक वेगळ्या प्रकारची प्रभावळ मला बनवायची होती आणि एक वेगळं लुक आणायचं होतं देवीच्या मागे. पण म्हणतात ना कधी कधी आपण एखादी गोष्ट मनात धरावी आणि ती जर सक्सेसफुल जर व्हायची असेल ना तर देवाची साथही तेवढीच लागते. आणि याचा मला प्रचंड अनुभव प्रत्येक वेळी येतो. त्यामुळे मी तर नेहमी सांगेन तुम्हाला की देवावर विश्वास ठेवा आणि चांगली कर्म करत राहा, देव तुमच्या सदैव पाठीशी असणार. तर तसंच माझं काहीसं झालं. तर मैत्रिणी तुम्हाला म्हटलं, मी तुम्हाला बोलली ना की जशी माझी मुलगी आता सध्या बाहेर आहे फिरण्यासाठी, म्हणजे म्हणतात ना आउट ऑफ इंडिया गेली आहे. तर म्हटलं कोणच नव्हतं, तिच्या मित्रमैत्रिणींना म्हटलं मी बोलवलं होतं, अगं म्हटलं उद्या पूजा आहे, माझी जरा तब्येत डाऊन आहे, तर तुम्ही काहीतरी हेल्प कराल का, म्हणजे मला काहीतरी आयडिया किंवा माझ्या डोक्यात आयडिया ती संकल्पना आपण कशी, फक्त मी जस्ट तिच्या एका मित्राला ही आयडिया सांगितली की मला ना असं असं बनवायचंय. तर बोलतो काकी कशाला बनवताय, ही वस्तू आपल्याकडे आहे अवेलेबल, मग तुम्ही का त्रास घेताय. म्हणजे मला माहित होतं की मी त्यांच्याकडे बघितलं होतं, पण त्यावेळी मला क्लिक होत नव्हतं. पण म्हणतात ना प्रबळ इच्छा जेव्हा आपली असते ना, इच्छाशक्ती, तेव्हा ती गोष्ट आपल्याला कुठून कुठून तरी मिळतेच मिळते. तसं काहीसं झालं. म्हणजे मग मी म्हटलं चला ठीक आहे. त्याच्यानंतर प्रश्न आला होता की टेबलावरती कपडा अंतरायचा, कारण माझ्याकडे तेवढं मोठं नव्हतं. नंतर मिस्टरांच्या लक्षात आलं की डेकोरेशनसाठी त्यांनी जो कपडा आणला होता तो घरीच ठेवून घेतला होता, तो राहिला होता चुकून. तर ते मला म्हणते, चल हात पण तुझा प्रश्न सॉल्व्ह झाला. म्हणजे बघा कधी कधी आपण फक्त ठरवायचं. आणि पण एक सांगते, या ज्या पण तुम्ही गोष्टी कराल त्या मनापासून करा.
दुसरा करतोय म्हणून नका करू. मनापासून एखादी गोष्ट मनात ठरवा, बघा तुमच्या पाठीमागे सदैव देवी उभी राहील आणि सदैव तुम्हाला परमेश्वराची साथ मिळेल. तर मी म्हटलं चला टेबलाचं म्हणजे म्हणतात ना टेबल झाकण्याचं तर काम झालं. त्याच्यानंतर मला प्रभावळ बनवायचीही गरज नाही पडली, कारण ती रेडीमेड प्रभावळ मला जशी पाहिजे तशी मला एकदम भेटली. आणि मला म्हणजे मी जी थीम करणार होती ना त्या थीमसाठी एकदम परफेक्ट सुटेबल अशी, म्हणजे एकदम परफेक्ट मॅच होईल ना अशी प्रभावळ मला भेटली. मी खरंच सांगते, मला अर्धा आनंद ना बुधवारीच झाला. म्हणजे गुरुवारी देवी बसेल आणि तिचं रूप कसं दिसेल याचा प्रश्न मला राहिलाच नाही मग, कारण का मला आदल्या दिवशीच ते देवीचं रूप त्या म्हणजे म्हणतात ना डोळ्यासमोर दिसून आलं की माझं उद्या मांडणी कशी होणार आहे. तर खरंच सांगते, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. तुम्ही फक्त मनापासून कर्म करत राहा, चांगली कर्म करा, तुमच्या पाठीमागे देव सदैव असतो. तर बघा असं छान मी आदल्या दिवशी सगळं डेकोरेशन करून घेतलं, कारण मला उद्यावरती काय ठेवायचं नव्हतं, कारण तेवढी माझी ताकद नव्हती म्हणून. तर म्हटलं आज बघा किती छान वाटते ती प्रभावळ पण बघा किती छान वाटते. काय बोलू तुम्हाला, हे देवीचा प्रत्यय मला प्रत्येक वेळी येतो आणि मी तो अनुभव तुमच्यावर शेअर करते. फक्त त्याचं कारण एवढंच असतं, सांगण्याचं तात्पर्य की तुम्ही मनामध्ये एखादी इच्छा बाळगा मनापासून, तुम्हाला सदैव देवाची साथ मिळेलच मिळेल. हा माझा अनुभव. नमस्कार. तर बघा अशा प्रकारे माझी पूर्वतयारी झाली. आता उद्याचा गुरुवार आहे म्हटलं आज तुमची पण सगळ्यांची धावपळ असेल, धाकधूक असेल ना उद्या, कारण उद्या शेवटचा गुरुवार आहे आपला. आणि मी सांगते तुम्ही खरंच पूर्वतयारी आदल्या आदल्या दिवशी करा, कारण ना दुसऱ्या दिवशी मग आपल्याला बरंचसं काम सोपं होतं. तर बघा आज मी पण बरीचशी पूर्वतयारी आज केली, कारण तब्येत आज ठीक थोडीशी आहे म्हणून म्हटलं आज पूर्वतयारी करूया, कारण मग उद्या तेवढी धावपळ होणार नाही. कारण उद्या कसं उद्यापन असतं, हळदी कुंकू असतं, बरीचशी कामं असतात उद्या. त्याच्यामुळे तुमची जर धावपळ व्हायची नसेल ना तर खरंच आदल्या दिवशी सगळी सोय करून ठेवा. आणि खरंच सांगते, आदल्या दिवशी जर असं आपण केलं ना तर आपल्याला विचार करायला पण वेळ मिळतो की आपल्याला काय मांडायचं. जसं आता माझी आजची पूर्वतयारी बघून तुमच्या लक्षात आलं असेल की उद्या माझ्याकडे काहीतरी विशेष पूजा अशी मांडणार आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की 4 गुरुवार मी वेगवेगळ्या देवींचं स्थान संपन्न करणार होते. तर उद्याची पूजेचा व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला उद्या आपल्या महाराष्ट्रातील कुलदेवतेचं दर्शन घडणार आहे. आता ती कोणती कुलदेवता आहे तुम्ही ठरवा त्याच्यावरनं. तर असा होता आजचा एकंदरीत छोटासा ब्लॉग. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओत. आजचा व्हिडिओ इथे समाप्त करते.